जो सतबार पाठ कर कोई, छूटई बंदी महासुख होई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. कशातल्या दोहे आहेत हे? तर हे दोहे आहे हनुमान चालीसेतले. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, जो सतबार पाठ कर कोई. जो सतबार पाठ कर कोई म्हणजे काय की शंभर वेळेस जो मनुष्य हे पाठ करतो तो सगळ्या भवबंधनातून मुक्त होत असतो. संकट कटे मिटे सब पीरा, संकट सगळं हरून जातं. मिटे सब पीरा, सगळं दुःख हरून जातं. कशाने? तर हनुमान चालीसेने. नासे रोग हरे सब पीरा, नासे रोग, जर हनुमान चालीसा तुम्ही घेतली तर रोगसुद्धा तुम्हाला राहत नाही. अशाच या अद्भुत अशा सेवेचं वर्णन आज मी या व्हिडिओमध्ये करत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघावा. हनुमान चालीसेचं महत्त्व या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. जय हनुमान, जय श्रीराम. व्हिडिओ संपूर्ण बघावा. श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासमोर आपल्या कोणत्याही समस्या असो किंवा काही आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असो, त्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे हनुमान चालीसा. त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. आपल्या घरामध्ये बघा, बहुतेक वेळा खूप कटकटी होतात, भांडणं होतात किंवा कधी कधी घरामध्ये राहावंसं सुद्धा वाटत नाही. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये एखादी निगेटिव्ह एनर्जी हवी झालेली असते. त्यामुळे त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे आपल्या घरामध्ये आपल्याला अस्वस्थ वाटतं किंवा घरामध्ये सारखं काही ना काही आजारपण असतं किंवा आपल्या कोणत्याच इच्छा पूर्ण होत नाही. तर अशा वेळेस आपल्याला ह्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आपण खूप काही धडपडत असतो, करत असतो, पण आपल्याच्याने काही त्या गोष्टी होत नाही. मग अशा वेळेस आपण आध्यात्मिक कोणती सेवा केली पाहिजे जेणेकरून आपल्याला त्वरित फळ मिळेल आणि लवकरच जास्तीत जास्त रिझल्ट मिळेल. यासाठी आज मी एक सेवा घेऊन आलेली आहे. ती म्हणजे या कलियुगामध्ये प्रत्यक्ष श्री हनुमानजी आहेत असं म्हणतात. भरपूर ग्रंथामध्ये तसा उल्लेख आहे. कलियुगामध्ये हनुमानजींचं वास्तव्य आहे, ते आपल्याला दिसत जरी नसलं तरी अनुभवायला येत असतं. खूप जणांचे खूप असे अनुभव आहेत की हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र म्हटल्यानंतर त्यांना त्यांच्या खूप इच्छा अशा पूर्ण झालेल्या आहेत आणि सगळं काही त्यांच्या आयुष्यामध्ये व्यवस्थित झालेलं आहे मारुती रायांच्या कृपेने. तर अशी कोणती जी सेवा आहे ती सेवा केल्याने आपल्याला लगेच अशी कोणती सेवा आहे की ती सेवा केल्यानंतर आपल्याला फरक पडेल आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मग त्या इच्छा कोणत्याही असो, नोकरी संदर्भात असो, आपलं लग्न संदर्भात असो किंवा घरामध्ये सारख्या कटकटी भांडणं होत असतील त्याच्या संदर्भात असो किंवा मुलांच्या बाबतीत असो, कुठल्याही प्रकारच्या समस्या आपल्या असू द्यात, पण जर आपण हनुमानजींची मी सांगितलेली ही जी जर सेवा केली तर आपल्याला शंभर टक्के फरक पडणार आहे. तर ती सेवा कोणती, तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला ही सेवा करायची आहे तर त्यावेळेस आपल्याला प्रथमतः संकल्प करायचा आहे की आपण ही सेवा कशासाठी करणार आहोत. हनुमान चालीसाची आपल्याला ही सेवा करायची आहे. मारुती रायांना प्रसन्न करण्यासाठी हनुमानजी अतिशय अतिप्रिय हनुमानजींना असलेली ही सेवा आहे हनुमान चालीसा. त्यामुळे आपले सगळे दोष असतील ते निघून जाणार आहे आणि आपल्या सगळ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणाऱ्या आहेत. त्यामुळे ही सेवा कशी करायची, तर अतिशय सोपी अशी ही सेवा आहे. एक हनुमान चालीसा म्हणायला जास्तीत जास्त जर पाठ झाली तर दोन मिनिटाच्या खालीच वेळ लागतो. तर आपल्याला अशा हनुमान चालीसा अकरा वेळेस म्हणायचं आहे डेली, अकरा दिवस अकरा वेळेस हनुमान चालीसा म्हणायचा आहे. तर आपण प्रथमतः काय करायचं आहे, सुरुवात ही मंगळवारच्या दिवसापासून करायची आहे किंवा शनिवारी जरी आपण सुरुवात केली तरी काही हरकत नाही. मंगळवार आणि शनिवार दोन्हीपैकी एका वारी आपण सकाळी लवकर उठून आपल्याकडे राम दरबार असेल तर राम दरबाराचा पाटावर फोटो मांडून पाटाभोवती रांगोळी वगैरे काढून आपल्याला ती तयारी पूजेची करून घ्यायची आहे. आणि मग ह्या पाठाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला अगोदर संकल्प घ्यायचा आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात. मग आता संकल्प कसा घ्यायचा, तर संकल्प आपल्या हातावर पाणी घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अक्षदा, एखादं लाल गुलाबाचं फूल किंवा लाल कोणतंही फुल असलं तरी चालेल, आणि हळदी कुंकू टाकून आपले जी समजा मला नोकरी लागायची आहे असा संकल्प आहे, तर हे परमेश्वरा मी हे हनुमान चालीसाचे पाठ अकरा दिवस अकरा वेळेस घेत आहे, माझ्या नोकरीसाठी, माझ्या नोकरीचे रस्ते खुले व्हावेत यासाठी हे मी पाठ करत आहे, असा संकल्प आपल्याला म्हणायचा आहे आणि ते पाणी खाली सोडून द्यायचं आहे. संकल्प केल्यानंतर रामजींचा दरबाराचा फोटो पाहिजे, म्हणजे दरबाराचा फोटो म्हणजे त्याच्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी असा चारींचा फोटो असतो राम दरबार म्हणजे, किंवा हनुमानजींची मूर्ती फोटो असला तरी काही हरकत नाही, पण दरबाराचा फोटो असला तर चांगलं ठीक आहे. अशा प्रकारे तो फोटो ठेवून त्याच्या पुढे संकल्प वगैरे करून चमेलीचं तेल जर आपल्याकडे असेल तर ते चमेलीचं तेल अतिशय हनुमानजींना प्रिय आहे. असं चमेली चालिसेचा जो एक छोटासं पुस्तक मिळतं त्या पुस्तकाची देखील पूजा करून आपल्याला हा संकल्प करून मग पूजा सुरुवात करायची आहे. तर एका वेळेस बसल्यानंतर आपण सकाळची वेळ ठरवू शकतो किंवा आपण संध्याकाळची वेळ देखील ठरवू शकतो. सकाळी तुम्ही दहाला बसले तर दररोज अकरा दिवस तुम्हाला दहालाच बसायचं आहे. वेळ एकच ठेवायची आहे, कारण वेळ एक ठेवण्याच्या मागचं कारण असं आहे की जर आपण एक वेळ ठेवली तर ती एनर्जी त्याच वेळेत प्रकट होत असते किंवा ती एनर्जी त्यावेळेस त्या ठिकाणी स्थित असते. त्यामुळे आपल्याला वेळ एकच ठेवायची आहे. वेळ एक ठेवली तर चांगलंच आहे, कधी इकडे तिकडे थोडंफार झालं तर काही हरकत नाही, पण शक्यतो वेळ ही एकच ठेवावी. जर आपण सकाळी दहाला केलं तर दररोज आपण दहाला करायचं किंवा संध्याकाळी आठ नंतर केलं, नऊ नंतर केलं तरी काही हरकत नाही, किंवा पाच, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, पण अकरा वेळेस आपल्याला घ्यायचा आहे. अकरा दिवस असा हा संकल्प सोडायचा आहे आणि अकरा दिवस आपल्याला ही हनुमान चालीसा करायची आहे. तर ही हनुमान चालीसा एक अकरा वेळेस केल्यानंतर आपल्याला शेवटी आरती वगैरे करायची आहे हनुमानजींची. त्यांना प्रसाद म्हणून लाडू किंवा चणे फुटाणे हा त्यांचा आवडता प्रसाद आहे. चणे फुटाणे जरी तुम्ही त्यांना दाखवले आणि आरती केली तर त्या दिवसापुरतं ते हनुमान चालीसा पूर्ण झाली असं आपल्याला म्हणता येईल. असं तुम्हाला अकरा दिवस करायचं आहे. आता याचे नियम काय आहे? नियम एवढे काही कठीण नाहीये. अकरा दिवस तुम्ही कांदा लसूण वर्ज्य केला तर अतिशय चांगला आहे. त्याचप्रमाणे मांसाहार आपल्याला माहितच आहे, आपण सेवा करत असताना करत नाही. आणि त्यानंतर आपण दुसऱ्यांच्या घरचं देखील या काळामध्ये खायचं नाहीये, कारण आपण संकल्पाची सेवा करत असतो, त्यामुळे दुसऱ्याचं अन्न जास्तीत जास्त आपण जर वर्ज्य केलं तर ते आपल्यासाठी चांगलं राहील. त्यावेळी अजून पण अजून काही नियम आहेत, ते म्हणजे ब्रह्मचर्य आपल्याला ह्यावेळेस पाळावं लागेल. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपण म्हणजे सेवेमध्ये जर असेल तर संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम घेतलं तर काही हरकत नाही. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला हनुमान चालीसा करायचा असेल तर हनुमानजी राम नामाने प्रसन्न होत असतात, त्यामुळे आपण राम नामाचा जप एक माळ आपण अगोदर सुरू करायच्या अगोदर घेतला तर काही हरकत नाही, किंवा श्री रामरक्षा स्तोत्र म्हटलं तरी काही हरकत नाही. म्हणजे रामजींना हनुमानजींना जर आपल्याला प्रसन्न करायचं असेल तर रामजींची सेवा केली तर हनुमानजी लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे रामजींचं सुद्धा आपल्याला नामस्मरण करायचं आहे आणि मगच हनुमान चालीसा ही सुरुवात करायची आहे. असं तुम्हाला अकरा दिवस करायचं आहे. आरती वगैरे सगळं झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन नैवेद्य वगैरे दाखवून या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव बघायला मिळेल. स्वतः आपल्याला हनुमानजी सेवा चालू असताना आपली सेवा फळते की नाही हे जर बघायचं असेल तर आपल्याला स्वप्नामध्ये ते दृष्टांत देतात किंवा प्रत्यक्ष आपल्याला वानराच्या रूपात दर्शन वगैरे देतात. असे खूप अनुभव असंख्य भाविकांचे आपल्याला सांगता येतील की त्यांना हनुमानजींनी प्रत्येक संकटातून कसं वाचवलेलं आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने त्यांना साक्षात्कार या सेवेमध्ये झालेला आहे. ही सेवा सगळ्यांनी जास्तीत जास्त करून बघावी आणि आपला अनुभव मात्र शेअर करावा. किंवा कुणी इथून मागे जर ही सेवा हनुमान चालीसा केली असेल अकरा दिवसाची संकल्पयुक्त, तर त्यांनी देखील कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून म्हणजे जेणेकरून जे आपले दुसरे भाविक आहेत त्यांना या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल किंवा त्या गोष्टी करण्यासाठी ते उद्युक्त होतील. म्हणूनच आपण कमेंट देखील करा की हनुमानजींचा तुम्हाला कोणता चांगला अनुभव आलेला आहे आणि काय तुम्हाला फळ मिळाले आहे. कारण अतिशीघ्र असे प्रसन्न लवकर होणारे हनुमानजी आपल्याला शंभर टक्के चांगलेच परिणाम देतील. आता बघा, नवीन वर्षापासून काहींची साडेसाती वगैरे पण सुरू होणार आहे. शक्यतो मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे कुंभ राशीची देखील साडेसाती चालू आहे. अशा लोकांनी देखील संकल्पयुक्त जर हनुमान चालीसा केली तर शनी महाराज प्रसन्न होत असतात. हनुमानजी हनुमानजींच्या सेवेने शनी महाराज देखील प्रसन्न होतात. त्यामुळे आपण ज्यांना साडेसाती चालू आहे किंवा शनीचा काही त्रास असेल त्यांनी देखील ही सेवा करायला काही हरकत नाही. सेवा करा आणि शंभर टक्के मेवा घ्या. आपल्याला हनुमानजी शंभर तर शनी महाराज प्रसन्न होत असतात. हनुमानजी हनुमानजींच्या सेवेने शनी महाराज देखील प्रसन्न होतात. त्यामुळे आपण ज्यांना साडेसाती चालू आहे किंवा शनीचा काही त्रास असेल त्यांनी देखील ही सेवा करायला काही हरकत नाही. सेवा करा आणि शंभर टक्के मेवा घ्या. आपल्याला हनुमानजी शंभर टक्के फळ देतील. मी स्वतः ही सेवा नेहमी करत असते. मी एकाच वेळेस माझे शंभर वेळेस पाठ देखील होतात हनुमान चालीसेचे किंवा अकरा वेळेस संकल्पयुक्त देखील सेवा करत असते. कोणतीही तुम्ही एक सेवा करा, पण सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. आपल्याला अडचणी असेल तर आपण शंभर टक्के त्या अडचणीतून शंभर टक्के आपण बाहेर निघणार आहोत. जर तुम्हाला हा आपल्या हनुमानजींवर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे कोणी दुःखी असेल किंवा ज्यांना काही मार्ग सापडत नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला आपल्याला ज्योतिष, अंकशास्त्र, त्याचप्रमाणे स्वामींची सेवा आणि इतर सेवा देखील, मोटिवेशनल व्हिडिओ देखील या चॅनलवर येत राहणार आहे. त्यामुळे हा शुभ मुहूर्त आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.